तब्बल 300 वर्ष सरून गेल्यानंतरही आपल्या कर्तृत्वाचा ठसा आजही आदर्शवत वाटावा अशी अवघ्या जगास आपल्या चतुरस्त्र प्रशासनाची दखल घ्यायला लावणारी एक आदर्श प्रशासक म्हणजे राजमाता अहिल्यादेवी होळकर. कर्तृत्व, नेतृत्व, मातृत्व आणि दातृत्व अशी ही चतुसूत्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या ठाई होती. आणि ह्या चार मूल्यांच्या आधारांवर एक यशस्वी राज्यकर्ती म्हणून इतिहासाच्या पानावर आपले नाव त्यांनी अजरामर केले. जगात महिलांचं पहिलं बंड युरोपात झालं हे सर्वश्रुत आहे. मात्र त्या बंडाचे प्रेरणास्थान होत्या अहिल्यादेवी होळकर. महिला नेतृत्वाच्या क्रांतीचं मूळ हिंदुस्थानात असू शकतं हे आपल्या कर्तृत्वातून अहिल्यादेवींनी अवघ्या जगास दाखवून दिले. भारताच्या आजतागायतच्या इतिहासात अशी एकमेव महिला आहे जिने सर्वप्रथम कायदे बनवले, यशस्वीपणे त्याची अंमलबजावणी केली, प्रशासनातील शिस्त दृढ केली आणि म्हणूनच त्यांना उचित न्यायदानी म्हणून संबोधले गेले. तत्कालीन संस्थानिक आणि राजे त्यांना तत्वज्ञ महाराणी म्हणून ओळखत असत. अर्थातच त्यांचा राज्यकारभार हा तत्वमूल्यांवर आधारित होता. मुघलांनी आपल्या राजवटीत हिंदूंच्या मूळ अस्तित्वावरच घाला घालत कैक हिंदू मंदिरे पाडली. मंदिरांसोबत ते एका अर्थाने हिंदूंची अस्मिता ढासळत होते आणि त्याच काळात संपूर्ण हिंदुस्थानभर सर्वप्रथम मुख्य मंदिरांचे जीर्णोद्धाराचे पवित्र कार्य कुणी केले असेल तर ते हिंदू धर्मरक्षक, हिंदू धर्मस्वाभिमानी, लोककल्याणकारी अहिल्यादेवी होळकर यांनी. वाटसरूंसाठी घाट असोत, भुकेलेल्यांसाठी अन्नछत्र असोत, तहानलेल्या समस्त जीवांसाठी पाणपोई असोत, अशा नानाविध मार्गांनी आपल्या राजवटीत सदुपयोग करणारी राज्यकर्ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. भाषा ह्या विषयाच्या अनुषंगाने कधी त्यांच्या पत्रांचा उलगडा जरूर करावा. आपणास त्यांच्या भाषा कौशल्याचा अंदाज येऊन जातो. अध्यात्माच्या बाजूने अभ्यास केला असता त्यांच्या इतकी शिवभक्त कुणी होऊ शकेल का असा प्रश्न पडतो. आप्तस्वकीयांचे एकामागून एक असे 22 मृत्यू पाहणारी एक स्त्री राज्यकर्ती पुढे जाऊन महिलांची एक स्वतंत्र फौज तयार करते आणि असा प्रयोग करणाऱ्या राजमाता आपल्या वेगवेगळ्या गुणांची अनुभूती देऊन जातात.
300-325 वर्ष इतक्या जुन्या इतिहासाची, त्यांच्या कार्याची सुवर्णपाने चाळताना अवघ्या हिंदुस्थानाची छाती गर्वाने फुलून जावी. आलेल्या संकटांना धैर्याने तोंड देता येते, आपल्या हाताशी अधिकार असताना त्याचा पुरेपूर सदुपयोग करता येतो, असा ज्यांनी पायंडा घातला अशा थोर राज्यकर्त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना शतशः नमन, शतशः नमन, शतशः नमन.